आता इकडे मेकअप बिकअप झालाय. काय राहिले काय ना अजून?
आज लग्नाला जाणार म्हणून.
नाही.
नाही का?
लग्नपत्रिका.
कुठे गेला झाला पप्पाचा?
पप्पाला माहितच नाही आज लग्न आहे.
हा का?
हा हा.
हा का?
ते आले दवाखान्यात जायचं माईला म्हणून.
चला मग. हा.
तू माईला दवाखान्यात जायचं म्हणून आले ते ना.
तुमचं पार्सल घेऊन आलो मी.
हा, पार्सल द्यायला आलेत माईच.
पार्सल
पप्पाला कालच सांगितलं होतं दोन तीन दिवस ये म्हणून.
नाही, आज यायचं नव्हतं मला.
सासरे जावायचं चालू आहे आता इकडे गप्पा. सुरेख
तुम्ही नुसते ऐका.
हा.
सुरेखा इकडं आता ना
हे फक्त ऐकायला येणार
ते ऐकायला.
लग्नाला जायचंय आम्हाला, उशीर झालाय.
घरी गेले तुला म्हणते ना.
हा.
लग्नाला जायला उशीर झालाय.
मला काय माहिती.
कुठं काय लग्न वाजलं नाही म्हणजे वाजलं नाही.
एक वाजता टाइम.
एक वाजताच नाही.
इकडे चालू आहे आवरा आवरी.
एक वाजता म्हणून सव्वा दहा सुट्टी चालू.
हा.
नाही हो, टायमाला लागल. आम्ही मागच्या लग्नाला पर लग्नाच्या टायमाला.
मग मी तुला नाही झालं, मला काही गर्दी दिसली.
हा का?
हम्म.
बरं बरं.
मम्मीची वाली बाबांनी जाईल मला.
हा ना, निघा.
हो.
दहा हजार रुपये दिले.
माझा मोबाईल पण घ्यायचा.
तीनशे रुपयाची साडी कुठं दिसली?
पप्पाचा बदल किती?
सासूबाई का हो?
ऐंशी.
आणि लय तरा तरा निघाला त्या पुरीचा विचार विचार काही लय तरा तरा
ऐंशी पॉईंट साठ.
तिचे पप्पा का घेतलं मग?
निघाला. हा, तुम्ही तर काय विचार करीना लग्नाच्या ह्याच्यात?
तिचे पप्पा तरी काय आलं इथं?
तुम्हाला तुम्हाला नाही जायचं का?
नाही.
तर आता आले आहेत मावशी, मम्मी आणि इकडं वरवाणी चालू आहे. बरं, फोटो काढू का?
तर आता माझ्या मावस मामाच्या मुलीच्या लग्नाला आलो आहे आणि ही पण माझी मावस बहीण आहे, म्हणजे सख्या मावशीची मुलगी आहे ही. आणि ह्या मावशी ह्या मावस मावशी आहेत आणि माझी सख्खी मावशी त्यांच्याच बाजूला बसलेली आहे तिकडून. तर ह्या दोघी मावस मावश्या आहेत माझ्या. आणि भरपूर गर्दी होती, सगळे पाहुणे रावळे आलेले होते, सगळे रिलेटिव्ह आलेले होते. तर नवरी नवरदेवाची पण एंट्री झालेली आहे.
इथं मामा. त्याला त्याचं त्याला कौतुक मग मग बाई, ज्याचं त्यालाच कौतुक राहत.
उपस्थित सर्वांचे या ठिकाणी स्टेजवरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व पै पाहुणे, महिला, मित्र, बंधू, भगिनी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना एक विनंती करतो.
आणि आता लग्न वगैरे लागलं आहे ना, आम्ही जेवण करायला आलो आहे मम्मी आणि मी. आणि लवकर जायचं आहे. अश्विनी घरी एकटीच होती, पप्पा आणि धोनीदाजी होते तिच्याबरोबर, त्यामुळे आम्ही लवकर जाणार आहे आता लग्नातून.
झालं, आले का?
कोणते कॉलेजवरून आले साहेब? कॉलेजवरून आले साडू?
बरं झालं.
ऑफिस वरून आले.
कॉलेजला गेले तर काय कुठं एखाद्या शिकवाय कॉलेजला
बरं झालं.
एक विषय.
शिकवायला गेले पोरांना.
दाजी आले ताईला घ्यायला.
हम्म. चला मग, काय निघा, पोरं येतील. अयो, आले आल्या.
इथं आले चालत चालत
पप्पा बरोबर बस.
चलाच चलाच
आहे.
मी काय म्हणते, कधी आला पप्पा?
बरं.
किती झालं?
तू तर लईच बांधते का
हा, दोन के जी लगेच कमी झालं एका उपासाने.
आतापर्यंत? या पंधरा दिवसात तुझ्या इकडं आली, कधी बापाला फोन नाही का? कधी जेवण केलं का?
इकडे चालू आहे सपनाचा कॉल.
काय केलं, कधी विचारलं का बा? बांधते नाही तर काय म्हणावं?
लॅपटॉप बिपटॉप असेल ना सर?
चला आता आम्ही निघालोय. दुपारी मी इथंच थांबले होते.
लॅपटॉप असेल ना? हा, लॅपटॉप.
मस्त पाहुणचार झाला. दुपारी आल्यावर चहा, परत
आता तिथं नाही काय लागलो.
वरची पोस्ट दिली साहेबांना आता.
ज्यूस.
खरं काय?
मग
हा, चला आता निघालो आम्ही.
आता कुठं?
आता ते ब्रँच मॅनेजर झाले.
यायचा वेळ झाली आहे शाळेतून.
तिथंच का?
मग कवर अकाउंटंट.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज बनवणार आहे कोळाची जिलेबी. सासूबाईंनी गावाकडून पाठवलं होतं, आठ दहा दिवस झाले. मिस्टरांना खूप दिवसाची खाऊ वाटत होती, म्हणलं चला आज करूनच टाकावं. सकाळपासून एक तर आज टिफिन बी दिला नव्हता, सकाळी जेवायला पण आले नव्हते. आज पण त्याचा उपवासच घडला. हो.
हम्म. पण सकाळी ऑफिसला गेलो मी, दुपारी लंच टाइम मध्ये घरी जेवायला येत असतो ना, पण आज दुसऱ्या युनिटला गेल्यामुळे मग काय टिफिन वगैरे नेला नाही आणि मग काय बाहेर पण हॉटेलला काही खाल्लं नाही.
मग आज जम आज जमलंच नाही घरी यायला ना.
मग मग निरंकाराचा उपवास झाल्यासारखा आहे आणि उद्या पण चतुर्थी आहे, त्याच्यामुळे मग उद्या पण उपवास आहे. तर खूप आवडता आयटम आहे माझा, नॉनव्हेजपेक्षा पण मला खूप आवडतो हा आयटम. तर आता सुरेखा बनवते मस्त छान छान शेवंती, शेंगोळे पण म्हणतात त्याला.
सगळंच करून टाकते.
तर आता सुरेखाला थोडीशी हेल्प करतो मी, मुलांना पण थोडीशी हेल्प करा.
आ उद्या चतुर्थी पण आपल्याला
चतुर्थी त्याच्यामुळे आज संध्याकाळी संपवावे लागेल, नाही तर मग मुलांना खावे लागेल.
मला लावलं.
हम्म, तर चला आता रेसिपी दाखवतो तुम्हाला शेंगोळ्याची.
याच्यात जिरं, लसूण, लाल मिर्च आणि
मीठ,
मीठ एवढं आहे.
हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे चाळून मस्तपैकी,
आणि असे झणझणीत करायचंय ना.
मस्त तिखट झणझणीत बनवायचे. तर आमच्याकडे तर शेंगोळेच म्हणतात गावाला.
बस बाई, लय पातळ व्हायचं नाही तर.
हा ना, परत पीठ नाही बरं का,
हा ना,
जपून जपून नाही तेवढं लागणारच.
मळून पाहतो ना, त्याला लय घट्ट नाही मळावं लागत, लय पात
दाखवतो आम्ही नंतर रेडी झाल्यावरती दाखवतो शेंगोळे. शेंगोळे आवडत ना तुला? शेंगोळे लय आवडत असतील तुला. शेवंती आवडत आहेत का नाही?
नाही
मला आवडत आहे ना शेंगोळे.
तिखट होईल काय बाई, त्याला लय.
तर आता पीठ मळून झालेलं आहे हुलग्याचं. आता सुरेखाने घेतले शेवंती बनवायला, हातावर बनवते मस्तपैकी, मग एकदम भारी बनवते हातावरची.
वा, एकदम वेडे बिडे लय भारी जमतात तिला. बायको हुशार आहे तशी. पा राऊंड. वा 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 वा.
थोडं जाड झालं ना?
नाही नाही, काही नाही, बरोबर आहे, मापात आहे.
हम्म?
इथं चालू आहे सुरेखाचं शेवंती करायचं काम. मस्त छान बनवून राहिले हातावरती.
हातावर
अरे वा वा, शेवंती लयच भारी जमते सुरेखाला.
हा?
जना आजीने शिकवले त्याच्यामुळं.
हा. जमलं जमलं का?
इकडं अनुष्का दीदीला पण खूप छान जमत. बाळा थोडं जरा पातळ पातळ कर ना बच्चा.
आणि थोडं पातळ पातळ कर ना बाळा, लय जाड झालं ते.
थोडं जाड झालं बाई, थोडं पातळ कर ग बापरे.
हं. जमलं का मला? जमलं.
मग भारी जमलं तुम्हाला तिघींना पण. अनु दीदी तर हुशारच आहे.
हा, तनू तर लयच हुशार आहे. तनू तर बारीक आहे.
तनू तुझा लय भारी जमलं तनूला.
तनू तर छोटा आहे, पिल्लू आहे, पिल्लू.
हम्म. अनु दीदीचे तर लय भारी राऊंड वरायचे. थोडं बारीक करायचं बाळा, जरा जाड झाले ती. हम्म. अनु काय हुशार पोरगी, कलेक्टर आहे ना. वाव, आमच्या तिच्या तुझ्यापेक्षा भारी आलं का सारखं?
जमतच आहे त्याला.
काय येडे भारी बनवले अनु दीदीने. वाव, व्हेरी गुड, लईच भारी बनवलेत. खूप छान पद्धतीने इकडे शेवंती बनवायचं काम चालू आहे.
हातावरची हाऊस पिकली.
हातावरची हाऊस पिटली. आता इकडे पोळपाटावर लाटू राहिला तिघी पण. आणि तिघी एक.
पोळपाटावर फाटत होतो आणि पातळ पण होतं हातापेक्षा. तुमच्या मम्मीला तर वाटायला तिला काही येतच नाही. खरं विचारलं का तुम्हाला तिला येत?
मग कधी येत होतं तुला? आता मी शिकवलं म्हणून जमता ना.
हा हा हा.
शेवंती कधी केली होती तू? केलीच नव्हती.
नाही नाही, आमच्या मम्मीच्या तिकडे भुलगेच भेटली नाही.
हा ना, मग सासूबाईला वाटलं असं नसन येत माझ्या सोनाला.
हा ना.
हम्म. पण सून हुशार आहे, नवऱ्याने शिकवलंय, लेकानी सूनबाईला.
हा, काय नाही नवऱ्यांची नवऱ्या येतात का बरं, या करून पहा बरं.
हातावर करतो मी सगळ्या हातावर.
करा बरं,
जना आजीने मला शिकवलेलं आहे हातावर करायचं.
करा ना.
एक तर आता झालेली शेवंती, आता तर ठेवलेलं आहे इकडं आदन.
शेवंतीला ते शेंगुळ्या.
शेंगुळे झालेले आता.
काय असते आणू? शेंगुळे.
शेंगुळे तर शेंगुळे रेडी झालेले आहे.
शेंगुळ्या असत्या. शेवंती.
तर इकडं पातेले ठेवले, आता आदन ठेवायचे. तर तेलामध्ये मस्त जिरेला तडका द्यायचा आणि इकडं लसूणला तडका द्यायचा. जिरे आणि लसूणची मस्तपैकी फोडणी द्यायची. वा, लसूण टाकलेलं आहे.
पाणी द्या.
थांबा.
थांब जरा आधी, बस तडका नको हलू. मस्त पैकी ना तडका बसून द्यायचा.
आणि परत अगरबत्ती दोनच
कोथिंबीर, कोथिंबीर, कोथिंबीर वाला कोथिंबीर.
टाकायची कोथिंबीर.
हा टाक थोडी.
कोण टाक कोण टाकतं का?
आण
नाही टाकते ते खरंच चव बदलून त्याची नको.
मागवा, मला पाणी वाटायचे आज.
हम्म, हम्म. तर आता पाणी टाकायचं असतं.
कुछ भी नहीं, मतलब कुछ भी नहीं हुआ.
तर आता आदानला उकळी आलेली, आदनामध्ये आता सोडायचे शेवंती मस्त पैकी आता.
तर आता त्यामध्ये शेंगोळे टाकून दिलेले आहे आणि याला शिजायला खूप जास्त वेळ लागतो. आधी थोडंसं फुल गॅसवरती शिजवायचं आणि नंतर कमी गॅसवरती पाच ते दहा मिनटं शिजवायचं, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातात. आणि सकाळीच अश्विनीच्या घरी गेले होते, तिथून आल्यावरती म्हटलं मग चला आज शेंगोळे बनवून घ्यावे. आणि अश्विनीला पण खूप खावेश वाटले होते, त्याच दिवशी त्यांनी पण बनवले होते. आमच्या दोघींच्या घरी सेम सेम होते, त्यामुळे मग तिला काही दिले नाही.
तर आता शिजत आलेलं आहे इकडे शेंगोळे.
हा
तर आता हे पीठ ठेवलेलं आहे थोडं, हे कालून टाकायचं आहे, पाणी टाकायचं त्याला थोडंसं.
इकडं चालू आहे भाकरी.
तर चालू आहे भाकरी. तर हे थोडंसं पीठ ठेवलेलं आहे शेवंतीचं ना, ते कालून टाकायचं म्हणजे थोडंसं घट्ट होतं.
घट्टपणा येतो, घट्टपणा.
तर आता हे बारीक केलेलं आहे पिठाचं, पाणी केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे पिठाचं. आता ह्याच्यामध्ये आता हे टाकून द्यायचं, याच्यामध्ये सोडायचं आता त्याच्यामध्ये पोकळीमध्ये
सोडून द्यायचं याच्यात, मग त्याला घट्ट बेसनाचे
घट्टपणा येत आता त्याच्यात.
मस्त झाले ना.